दिनांक 13 रोजी येणारा होळी सण, त्यानंतरचा धुलिवंदन सण आणि सध्या चालू असलेला पवित्र रमजानचा महिना या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. त्यामध्ये जिल्हास्तरीय सर्व अधिकारी उपस्थित होते. सर्व शासकीय विभागांना आपण या सणांच्या निमित्ताने काय काय काम करायचे आहे याचे डिटेल असं आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी शांतता कमिटीच्या सदस्यांनी त्यांच्या काही मागण्या, त्यांच्या भावना, अपेक्षा देखील व्यक्त केल्या. त्या अनुषंगाने संबंधित सर्व विभागांना आपण सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिका आहे, आरोग्य विभाग आहे आणि पोलीस विभाग आहे, यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. मी परभणी जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना येणाऱ्या होळी सणाच्या, पवित्र रमजान सणाच्या आणि रमजानचा जो काही पवित्र महिना आहे याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.